नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, पालघर शहरामध्ये सध्या नगर परिषदची जी निवडणूक आहे, या निवडणुकीचं वारं सर्वत्र पसरलेलं आहे, वारं वाहत आहे. नगराध्यक्ष पदासाठी एकूण 5 उमेदवार जे आहेत ते रिंगणामध्ये आहेत. त्यातील भाजपा असेल, शिवसेना, ठाकरे गटाचे काही उमेदवार असतील आणि त्यात काही अपक्षही उमेदवार आहेत. त्यातीलच एक अपक्ष उमेदवार आज आपल्या मशालशी संवाद साधणार आहेत. नाव आहे जावेद लुलानिया. क्रेन या चिन्हावर ते या पालघर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार जावेदजी, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, ही निवडणूक आपल्याला का लढवावीशी वाटते?
नगर परिषदमध्ये मी पहिला नगर 2000 साली मी नगरसेवक राहून चुकलेलो आहे आणि ह्यावेळी OBC seat होती. त्यानिमित्ताने आम्ही विचार केला, माझे मित्र लोकांनी आम्ही विचार केला की बाबा आपण हा सीट का नाही लढवावी पाहिजे. 7,500 वोट आपले मुस्लिमचे आहे आणि जर आपण मेहनत केली तो नक्कीच आपण त्याच्यावर विजय करू शकतो. आणि आपले जे समाजाची जे समस्या आहे की आपल्या समाजामध्ये अशी काही समस्या आहे, आम्हाला साहेब लोकांना नाराज आहे. आज राजकारण कसं चाललं आहे ते सगळ्यांना माहिती आहे की OBC वर्गाला खाली ढकललं जातात आणि त्यांना जे न्याय पडे ते न्याय भेटत नाही. आमच्या समाजामध्ये जे अजान होतात मस्जिदीमध्ये त्याचे भोंगे काढण्यात आलेले आहे साहेब. अजानसाठी लोकांना टायमांच्या वेळ माहिती नाही पडत. अजान होत होती त्यावेळी रेग्युलर आम्ही नमाजासाठी जाऊ शकत होते. त्यानंतर अशी काय खूप समस्या आहे कसं राज आमच्याकडे कब्रस्तान नाही मिळत, दफनविधीसाठी कब्रस्तान नाही मिळत. आम्ही कितींदा प्रशासनाकडे 5 एकर जागा मागण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, तो नाही दिली. जर आमची मागणी हे पुरी केली असती तर आम्ही कधीच अशी तयारी नाही केली असती. आणि ह्या तयारी करीमध्ये आम्ही जिंकण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय साहेब, पण आम्हाला फक्त चिन्ह जे उशीर मिळाला, मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टी जे आहे त्याच्याकडून मी AB form टाकला होता, तरी त्या लोकांनी मला चिन्ह नाही दिला. मला आमच्या चिन्ह रजिस्टर तर बोलले नाही रजिस्टर, तुम्हाला थांबायला लागेल. आणि त्यानंतर मला 26 तारखेला चिन्ह दिलं साहेब. मी 4 दिवसामध्ये किती प्रचार करू शकणार तुम्ही विचार करा. आता आम्ही बॅनरसाठी मी गेलो असताना गाडी घेण्यासाठी पोलीस कंप्लेंट द्या, नो NEC द्या, इन्शुरन्सवाला तिकडे बसला आहे, त्यानंतर ते RTO passing करणार. हे पेपरमध्ये जर गेला तर 2 दिवस तो त्याच्यातच माझे निघून जाणार. तर मी 2 दिवसात प्रचार काय करणार? त्यामुळे बॅनरची मी अजून माझे बॅनर बनवायचे सर्व आहे, माझे जे भोंगाचे आहे, माझी गाडीची तयारी चालू आहे. अजूनपर्यंत मला ओनस नाही दिली. ते सांगतात जिथपर्यंत गाडीचे पूर्ण पेपर नसेल तिथपर्यंत आम्ही देऊ नये. अशी अशी काही समस्या असतात. त्यामुळे मी स्वतःच मीडियामार्फत मी स्वतः गावोगावी जगाजगावर फिरतो आणि जेवढा होत असेल त्या सोशल मीडियाप्रमाणे मी लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो.
बरं, काय व्हिजन घेऊन आला आहात या निवडणुकीसाठी? पालघरसाठी काय प्लॅन आहे आपल्याकडे? काय समस्या आहेत पालघरच्या, काय सांगाल?
पालघरची समस्या साहेब सगळ्यांना माहिती आहे, काय नवीन नाही मिळत. आमच्याकडे मागील 1-1.5 वर्षापासून आमच्याकडे रस्ते बनवले, ते रस्ते सगळे उखडून गेले साहेब.
सगळीवर भ्रष्टाचार उघडापणाने दिसत आहे, सगळे उघड्या डोळ्यांनी बघत आहे. पालघर जिल्हा झालेला आहे, SP कार्यालय इकडे आहे, यांची गाड्या फिरते, कलेक्टरची गाड्या फिरते. आज पालघरमध्ये तुम्ही जर बघत असेल तर मागच्या एक वर्षापासून एवढी खराब परिस्थिती रोडची आहे. मोठे मोठे सण येऊन गेले, आता गणपती बाप्पाचा सण येऊन गेला, त्यावेळी पण ह्या लोकांनी फक्त थूकपट्टी लावली. असे कॉन्ट्रॅक्टरांनी आता भ्रष्टाचारला कुठेतरी आपल्याला बाहेर काढायला लागेल. आज तुम्ही बघा, 6 वाजतात घरातली आई बहीण माझी आहे, ते दरवाजे बंद करायला अशी धावतात, बोले अरे मच्छर येऊन जाईल, एवढे डास आहे. आरोग्याचे नावाने करोडो रुपये नगर परिषद पास करते. मागील 5 वर्षापासून आपण बघतात की मलेरियासारखी बिमारी पालघरमध्ये किती मोठ्या प्रमाणात गेलेली आहे, कारण कचरा टायमावर उचलल्याने कॉन्ट्रॅक्ट करोडो रुपयाचे निघतात. आज आमचे मच्छी समाजाची जे महिला आहे ते रस्त्यावर बिचारी आणून मच्छी विकते, त्यांना मच्छी करण्यासाठी मागच्या 25 वर्षामध्ये हे लोकांनी सोय नाही करून दिली साहेब. हे लाज वाटण्यासारखी, लाज वाटायला पाहिजे. आज आमच्या पालघर व्यापारी समाज जे आहे त्यांनी किती आंदोलन केले की त्यांना हटवा, त्यांना मच्छी मार्केट द्या, शेवटी पूर्ण त्रास होत आहे. पालघर मनोर रोडवर संध्याकाळी 6 नंतर आपण त्या रोडवर जाऊ नाही शकत अशी परिस्थिती झालेली आहे. आज महिलांसाठी पूर्ण पालघरमध्ये तुम्ही फिरा, एकच सार्वजनिक टॉयलेट आहे ते पण तिकडे. आज माझी आई बहिणी ज्यावेळी दिवसाला रात्री निघते त्यांना टॉयलेटची सुविधा नाही मिळत. त्याची सेफ्टीसाठी काय केलं आहे प्रशासनाने, त्याची सेफ्टीसाठी मोठा प्रयत्न करायला पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर जे आहे असे कॉन्ट्रॅक्टरना काढायला पाहिजे. जर कॉन्ट्रॅक्ट रोड होतो त्या कॉन्ट्रॅक्ट रोडला 30 वर्षाची गॅरंटी असते. डांबर रोड असतो तो त्या डांबर रोडांना कमीत कमी 4 वर्षाची गॅरंटी असते. ज्या खड्डे पडले तर ते खड्डे त्या कॉन्ट्रॅक्टरनी भरवायला, तो कॉन्ट्रॅक्टर 2%, 5%, 10% देतो आणि प्रशासन त्याच्यावर कुठलीच घेत नाही. हा मोठे प्रश्न आहे साहेब. आमच्याकडे इकडे मासवणवरून वसई, विरार, मुंबईपर्यंत पाणी जातो साहेब, पण आमच्याकडे फक्त 1.5 तास पाणी येतो आणि त्याच्यात पण टायमिंग असे आहे की लोकांना त्याचं काम सोडून त्या घरी जायला लागतंय किंवा बाजूवाल्याला चावी देतात. आज आम्हाला 24 तास पाणी पालघरला का नाही मिळत साहेब? आम्हाला रस्ते नाही, आम्हाला गटारा नाही, आम्हाला मच्छी मार्केट नाही. खूप समस्या आहे साहेब, किती समस्या सांगू मी तुम्हाला.
बरं, आज या निवडणुकीमध्ये आपण आहात, आपण एवढ्या समस्या सांगितल्या, यावरील तोडगा आपल्याकडे काय, आपण काय करणार आहात?
अरे जर मोका मिळाला, जर नगराध्यक्षसाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे, आज जर आमच्या समाजाने जर मला मदत केलीस, माझे जे मुस्लिम बांधव आहे जर त्यांनी मला एक पूर्णपणे हिंमत आणि ताकदीने जर मदत दिलीस तो निश्चितच मायनॉरिटीची कुठे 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 प्रशासन दखल घेईल की आज आज मुस्लिम वर्गामधून एक माणूस तयार होऊन एवढे मोठे मोठे पक्षामध्ये तो स्वतः एवढासा चिन्ह घेऊन तो आज बाहेर आलेला आहे आणि तो लढायचा प्रयत्न करतोय. साहेब, मी जनताला एवढाच सांगेल, पालघरचे मुस्लिम हिंदू समाजांना मी तेवढाच सांगेल का मागच्या 12-13 वर्षापासून मुंबई एक्सप्रेस, मुंबई अहमदाबाद हवाला काम करतो. इकडे मी लोकांना न्याय देण्यासाठी काही करतो आणि मी बस मी सगळ्यांना तेच सांगेल का एकदा तरी मला मोका द्या तुम्ही. मग थोडं उशीर झालेला आहे मी, पण मी तुमच्या मनात आहे. मी सगळी जगावर मी बस तेवढाच सांगेल का माझी बटन निशाणी क्रेन आहे, 6 नंबरच्या बटन आहे आणि माझी निशाणी क्रेन आहे.
बरं, आज आपण या निवडणुकीमध्ये आहात, राजकीय पक्षांमध्ये भाजपा असेल, शिवसेना ठाकरे गट असेल किंवा शिंदे गट असेल, एवढे बलाढ्य पक्ष असताना सुद्धा ही डेअरिंग आपल्यामध्ये कुठून आली?
साहेब, सगळ्यांना माहिती आहे हे पक्षांमध्ये काय चालली, अदलाबदली चाललेली आहे साहेब, कधी इकडे कधी तिकडे. हे दोन पक्ष आता उडी मारत आहे. मी नाव नाही सांगत, तुम्ही पक्षांचे नाव सांगितले, ते दोन पक्ष जे मोठे पक्ष आहे ते दुसरा एक दुसऱ्याची कोंडी करताना पूर्ण जनता बघत आहे. आज पूर्ण पालघरची जनताने बघितलेलं आहे कोण कोणाशी गद्दारी करतो नाही करत. हे पूर्ण जनता होशियार झालेली आहे आणि ह्यावेळी जनताला पूर्ण विश्वास आहे काहीतरी मोठा परिवर्तन घडणार. ज्या रेसमध्ये जे नवीन आलेलं आहे का आम्ही हिंमतच नाही दाखवाय का एक 25 15 वर्ष 10 वर्ष यानेच राहायचा, दुसरे लोक नाही मिळत. असे खूप पक्षांचे लोक जे बिचारे त्या मी पण इच्छुक होतो, मी पण नगरसेवकासाठी सीट मागितली होती, मला नकारला गेला. असे खूप लोक आहे ज्यांना नकारून मुळे बरेच शिकलेले लोक, एज्युकेटेड लोकांना तयार होते, याच्यात वकील लोक तयार होते, आर्किटेक्ट लोक तयार होते, रॉटरी क्लबचे माणसांनी लोकांनी सुद्धा इच्छुक होते. असे सुशिक्षित लोकांना नाही दिलेला आहे, कारण ह्या राज ह्या लोकांनाच करायचा आहे. 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष आम्हीच राहणार का दुसरी जनता नाही मिळत? मी हा वेळी निश्चितच सांगतो तुम्हाला, हा वेळी काहीतरी बदलाव घडायला पाहिजे. या लोकांना धडा शिकल्याशिवाय मी राहणार नाही. माझी जेवढी ताकद आहे साहेब, मी माझी ताकद मी प्रयत्न केलेला आहे. माझे मुस्लिम समाजात 7-7.5 हजार वोट आहे. हा वेळी मी दाखवून देईल की मी किती, माझ्याकडे किती शक्ती आहे. नाही जे मला वोट भेटले, मी प्रयत्न तो केला आहे ना शेवटी त्यांच्या विरोधमध्ये लढण्यासाठी.
बरोबर. निवडून येण्याची खात्री किती आपल्याला?
साहेब बघा, मी निवडून यायसाठी खात्री मला एवढी नाही मिळत, कारण माझ्यासमोर खूप मोठे मोठे दिग्गज आहे. पण जर मी प्रयत्न नाही करू हे पण तो खरं नाही ना. त्यामुळे मी एक प्रयत्न केलेला आहे. आज माझा प्रयत्न बघून आणखी लोक तयार होतील आणि ह्या विरोधमध्ये ते उतरेल आणि माझं काम बंद नाही होणार साहेब. मला एक शीख मिळालेली आहे आणि या शीखवर मी माझी हा ऑफिस माझ्या कार्यालयाला आहे पालघर कचेरी रोडवर. माझा कार्यालय मी लोकांसाठी नेहमी उघडा ठेवणार आहे. येत्या 5 वर्षामध्ये माझ्या ऑफिसमध्ये मी लोकांची सेवासाठी बसलेलो आहे. आमच्या जे मुस्लिम समाज आहे त्यांना न्याय भेटत, त्यांना मी न्याय देण्यासाठी काही लागेल ते मी करेल, लागेल तेवढा आंदोलन करेल, मी रस्त्यावर उतरेल. आणि माझ्याबरोबर आदिवासी समाज आहे, आदिवासी समाजाची महिला माझ्याबरोबर आहे. आमचे जो भैया समाज आहे त्या भैया समाजाचे माझे मित्र आहे, आमचे महाराष्ट्रीयन लोक आहे, महाराष्ट्रीयन लोकशी माझा रोजचा वाद आहे. माझी जी शॉप आहे इकडे ते चिकनच्या माझ्या शॉप आहे मागच्या 20 वर्षापासून आणि माझे खूप पर्सनल रिलेशन लोकांशी आणि त्या जिम्मेदारीवर मी उभं राहिलेलो आहे आणि मी जिंकण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. नाही जिंकलो तरी माझ्या समाजमध्ये माझी काय इज्जत आहे, मी समाजासाठी उतरलो साहेब. माझी जे मांग आहे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मुसलमान जे मोमेडियन जे आहे त्यांना ढाकलं जाते साहेब, त्यांच्यावर अत्याचार होतो. आज मायनॉरिटीवर उघडापणे अत्याचार चालू आहे, त्या मायनॉरिटीला मी एक जगावर आणायचा प्रयत्न करतो.
आपलं निवडणूक चिन्ह काय आहे ते जर आपल्या प्रेक्षकांना बघायला मिळेल का?
मी मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टी आहे, त्याचे जे अध्यक्ष आहेत ते हमीदभाई आहे आणि माझं जे चिन्ह आहे ते मी हा पॅम्पलेट छापलेला आहे, 6 नंबरचा क्रेन आहे आणि माझी निशाणी क्रेन आहे. मी तेच सांगेल जनताला का क्रेनचा बटन दाबून मला बहुमताने विजयी करा.
धन्यवाद जावेदजी, आपण मशालशी संवाद साधला. नमस्कार, हे होते जावेद लुलानिया, नगराध्यक्ष पदाचे ते उमेदवार आहेत. अपक्ष म्हणून ते या रिंगणामध्ये सध्या आहेत. पण येत्या 3 तारखेला समजणार आहे कोण होणार आहे पालघरचा नगराध्यक्ष. याबद्दलच्या सगळ्या अपडेट्स आम्ही आपणापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.